लोणावळ्यात एक संतापजनक घटना नुकतीच घडली. एका युवतीवरती तीन जणांनी सामूहिक बलात्कार केला आहे. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच लोणावळा शहर मनसे पक्षाने निषेध व्यक्त करत लोणावळा शहर पोलीस स्टेशनला आपलं निवेदन दिलं आहे.
काल लोणावळा शहरामध्ये घडलेला निंदनीय प्रकार, अगदी संवेदनशील असा प्रकार, महिलांवरील अत्याचार असतील आणि त्या प्रकाराला अनुषंगाने आम्ही आज लोणावळा शहर पोलीस स्टेशनला आलो होतो. मागील काही काळापासून या ठिकाणी सर्रास चोरी, दरोडे, चेन स्नॅचिंगचे प्रकार होत आहेत. अगदी मंदिरामध्ये दरोडे पडलेत आणि असं असताना कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतंय असं आम्हाला वाटतंय. आम्ही आज या ठिकाणी साहेबांना निवेदन दिले. साहेबांनी माग कालच्या प्रकारामध्ये अगदी दहा तासाच्या आतमध्ये त्या प्रकरणाचा छडा लावत त्या आरोपीला अटक करून पुढील कारवाईसाठी त्याला रवाना केले. परंतु आम्ही साहेबांना सांगितलं की यापुढे अशा कुठल्याही प्रकारच्या घटना घडतात त्याला जबाबदार कोण? त्यावर त्यांनी अशाही पद्धतीने उत्तर दिले की या ठिकाणी काही सुविधांचा अभाव आहे, जसं सी सी टी व्ही, पथदिवे, आणि त्याला अनुषंगाने आम्हीही चांगल्या प्रकारचा तपास लावू. आमचं मनुष्यबळ कुठेतरी कमी पडते, तर आम्ही प्रशासनाला ही विनंती करतो की लोणावळा शहर पोलीस स्टेशनसाठी ही पर्यटन नगरी आहे, या ठिकाणी असलेल्या सुविधांचा अभाव त्यांनी कमी करावा आणि पोलीस प्रशासनाला होईल तेवढी मदत करावी, जेणेकरून लोणावळेकर नागरिक सुरक्षित होईल. आजची घटना निंदनीय आहे. यापुढे अशा प्रकारची घटना घडली तर आम्ही पुढे निवेदन देणार नाही, तर आम्ही पुढे आंदोलनाचा इशारा देतो. यापुढे या प्रशासनाला आमच्या आंदोलनाला सामोरे जावे लागेल.
काल लोणावळा शहरामध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकाराचा राष्ट्रवादी काँग्रेस लोणावळा शहरच्या वतीनं, पुणे जिल्ह्याच्या वतीने आणि महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं मी निषेध व्यक्त करते. आणि माझी तर खरं ह्या आपल्या माध्यमांकडनं एक विनंती आहे सगळ्यांना, प्रशासनाला आहे, एस पी साहेबांना आहे की लोणावळा शहरासारख्या ठिकाणी वारंवार पंधरा पंधरा दिवसाला एक एक घटना घडते. मग ती चेन चोर असू, मंदिरात चोऱ्या असू, घरफोड्या असू, बलात्कार असू, महिलांना छेडछाड असू, तर अशा वारंवार घटना होत आहेत आणि त्याच्यावर तुम्ही काहीच इलाज करत नाही, तर कुठंतरी हे महिला सुरक्षित नाही आहेत इथं. आणि आज आम्ही आंदोलनासाठी इथं आलो होतो, आज आम्ही पत्र द्यायला आलो होतो, पण साहेबांनी आम्हाला सांगितलं की दहा तासाच्या आत आम्ही आरोपी पकडलेला आहे आणि त्याला पुढल्या तपासासाठी रवाना केलेला आहे. पण आता इथून पुढे आम्ही कुठलं पत्र द्यायला येणार नाही, इथल्या कुठल्या चर्चा करायला येणार नाही. इथं पुढं आम्ही हाच एक इशारा देतोय की अशा जर घटना इथं घडत राहिल्या तर आम्ही स्वतः तर ह्या पोलीस स्टेशनच्या बाहेर बसणारच आहे. पण पोलीस प्रशासनाला पण आमच्याबरोबर बसावं लागणार आहे, कारण जर आम्ही तुमच्यावर अवलंबून आहोत आणि जर आम्ही सुरक्षित नसेल तर आम्ही तुमच्याकडेच दाद मागणार आहे. तर माझी पुणे जिल्हा एस पी साहेब गिल साहेबांना एक विनंती आहे की आपण ह्याच्यात लक्ष घालून महिला कशा सुरक्षित राहतील ह्याचं नियोजन करावं, एवढंच सांगते.
म्हणून मला वारंवार या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की लोणावळा शहर पोलिसांनी अतिशय उत्कृष्ट काम करून बारा तासामध्ये आरोपी अटकेत केलेला आहे. पण या ठिकाणी मी लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक आदरणीय राजेश रामाघरे साहेब या यांना या ठिकाणी विनंती करेल की लोणावळा शहरामध्ये अशा वारंवार घटना घडत आहेत, आपण आपला तपास तत्परतेने करत आहात, पण लोणावळा शहराचा आणि लोणावळा शहरामध्ये पोलिसांचा कुठंतरी वचक बसावा या दृष्टीने मी आपणास विनंती करतो की आपण कायद्यामध्ये कायद्याचे नियम पालन करून परवानगी घेऊन अशा आरोपींची लोणावळ्यामधून धिंड काढली पाहिजे. जर लोणावळा शहरात लोणावळा शहर पोलिसांचा वचक राहायला हवा तर अशा प्रकारची धिंड ही काढली गेली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. लोणावळा शहराने, लोणावळा शहर पोलीस स्टेशनने आदरणीय राजेश रामाघरे साहेबांनी अतिशय तत्परतेने आपलं काम पार पडलेलं आहे आणि या ठिकाणी बारा तासामध्ये आरोपी पकडलेला आहे. पुढील तपास हा चालू आहे. त्याबद्दल मी लोणावळा शहर महाराष्ट्र निर्माण सेना व आमचे शहराध्यक्ष निखिलजी भोसले यांचं पोलीस वर्गाचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि एवढं तूर्त एवढं बोलून तुर्तास थांबतो.
याबाबत अधिक माहिती देताना लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे म्हणाले,
सर, आज जी घटना घडलेली आहे लोणावळा शहरामध्ये एक युवतीवरती बलात्काराची घटना आणि आपण पोलिसांनी तपास सुरू केला होता. मगाशी प्राथमिक माहितीनुसार आपण काही पथकं पाठवली होती. काय आपल्या हाती लागलेलं आहे, काय सांगाल?
लोणावळा शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा आज सकाळी दाखल आज दुपारी दाखल करण्यात आलेला होता. एका मुलीवर तीन लोकांनी अत्याचार केल्याची एफ आय आर होती, परंतु त्याच्यात एक आरोपी निष्पन्न झालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
सर, नक्की काय घटनाक्रम झाला होता, काय आपण याच्यावरती प्रकाश टाकू शकाल नक्की?
तपास सध्या प्राथमिक अवस्थेत असल्यामुळे जास्ती माहिती देणं योग्य होणार नाही तपासाच्या दृष्टीतून, परंतु गुन्हा उघडकीस आलेला आहे आणि आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे.
सर, पुढील जे आरोपी आहेत ते साधारणपणे कधीपर्यंत मिळतील किंवा?
तपास चालू आहे. सध्याच्या आम्हाला जी प्राथमिक तपास आहे त्याच्यात एकाच आरोपींनी गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तपास चालू
सदरचा आरोपी हा स्थानिक लोणावळा शहरामधला आहे की कोणत्या भागातला आहे?
तपास चालू आहे सध्या, ते आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहे. सध्या तपासाच्या दृष्टीने इतर माहिती देणं उपयुक्त होणार नाही, आम्हाला त्याच्यात अडचणी येऊ नयेत म्हणून जसं निष्पन्न होईल पुढे तपास.
सर, आरोपीला किती तासामध्ये प पोलीस प्रशासनाने पकडले आहे, काय सांगाल?
साधारणतः बारा तासाच्या आत आम्हाला आरोपी मिळालेला आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.